Women's Cricket World Cup 2025: खेळताना पाय मोडला तरी व्हीलचेअरवर बसून तिनं साजरं केलं यश, हिंमत हरली नाही. दिल्लीमधील जन्मलेली आणि वाढलेली pratikaraval भारतीय संघ वर्ल्ड कप जिंकला तेव्हा ती व्हीलचेअरवर बसून सेलिब्रेशनसाठी मैदानात आली. एरवी ओपनिंगला येत तडाखेबाज खेळणारी ही मुलगी अंतिम सामना खेळू शकली नाही. मात्र या मोसमात भारतीय यशाची पायाभरणी मात्र तिनेच केली. pratikaraval. Pratika अभ्यासात अत्यंत हुशार. क्रिकेट आवडत होतं, पण तिनं अभ्यासाची साथ कधी सोडली नाही. 12वीत CBSE board परीक्षेत तब्बल 92.5% गुण मिळवले आणि दिल्लीतील प्रसिद्ध मॉडर्न स्कूल बारखंबा रोडमधून शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर तिनं नवी दिल्लीतील जीसस अँड मेरी कॉलेजमधून मानसशास्त्रात पदवी मिळवली. प्रतीका बोलते कमी, पण तिचा आत्मविश्वास जबरदस्त. मानसशास्त्र ती नुसती शिकलीच नाही, तर तिने ते आचरणातही आणलेच आणि आपल्या खेळाच्या मैदानात ती कधीही खचलेली दिसली नाही. चौथीत होती तेव्हापासून ती क्रिकेट खेळते. तिचे वडील प्रदीप रावल, जे दिल्ली अँड डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे BCCI प्रमाणित लेव्हल 1 अंपायर आहेत. त्यांच्या क्रिकेट प्रेमाचे संसर्ग अर्थात तिलाही झालाच. त्यांचा केबलचा व्यवसाय आहे, पण प्रतिकाच्या मागे प्रेरणा बनून उभी होती ती तिची आई. वडिलांनी तिला रोहतक रोड जिमखाना क्रिकेट अकादमीमध्ये नेलं. तिथं तिने प्रसिद्ध प्रशिक्षक शरवण कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेतलं. ईशांत शर्मा आणि नितीश राणा यांचे ते कोच. त्यांच्या तालमीत प्रतीका उत्तम तयार झाली. तिचे वडील सांगतात, माझं स्वप्न होतं की माझ्या मुलांनी भारतासाठी खेळावं. प्रतिकाने ते स्वप्न पूर्ण केलं. मनात जिद्द असेल आणि आपण ठरवलं तर अशक्य काय हे ती स्वतःच म्हणते, ते तिने करून दाखवलं. शेवटी तिने ते करून दाखवलं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.